आमचा हक्क आम्हाला द्या, अन्याय आम्हाला मान्य नाही या घोषणांनी आज जिंतूर शहर दुमदुमले. धनगर समाजाला अनुसूचित जमाती आरक्षणाची अंमलबजावणी तातडीने व्हावी या मागणीसाठी सकल धनगर समाजाने राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या निवासस्थानासमोर धरणे आंदोलन छेडले. धनगर समाजाचा संविधानातील छत्तीस क्रमांक धनगर समाजाचा संविधानातील छत्तीस क्रमांकावर स्पष्ट समावेश असूनही दशकानुदशके न्याय मिळत नाही. हाच अन्याय दूर करण्यासाठी आज समाजातील तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिक रस्त्यावर उतरले. पारंपरिक वेशभूषेत व हक्काच्या मागणीसाठी पेटलेल्या भावनेने त्यांनी आंदोलनात सहभाग नोंदवला. धनगर समाजाला एसटी आरक्षण मिळालेच पाहिजे, आमचा हक्क परत द्या, अन्याय सहन करणार नाही अशा जोरदार घोषणांनी वातावरण पेटून उठलं. या घोषणांमधून केवळ मागणी नव्हे तर समाजाच्या अस्तित्वाची वेदना व्यक्त झाली. या आंदोलनावेळी समाजाचे निवेदन माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर यांनी स्वीकारले. त्यांनी धनगर समाजाच्या संघर्षाला ठाम पाठिंबा देत सांगितले, धनगर समाजाच्या न्याय मागण्या शासनापर्यंत पोहोचवून त्यावर सकारात्मक निर्णय होण्यासाठी मी कटिबद्ध आहे. या आश्वासनाने आंदोलनकर्त्यांमध्ये काही प्रमाणात समाधान व्यक्त झाले, मात्र संघर्ष संपला नाही हे स्पष्ट दिसून आले. गावोगावून आलेले हजारो समाज बांधव एकदिलाने या धरण्यात सहभागी झाले. स्त्री, पुरुष, तरुण, शेतकरी, कामगार सर्वांनी एकच आवाज दिला, आरक्षण आमचा हक्क आहे, त्यावर कुणी गदा आणू नये. समाजातील ही एकजूटच पुढील लढ्याचे बळ ठरणार आहे. मोठ्या संख्येने जमलेले आंदोलन असूनही ते पूर्णतः शांततेत व शिस्तबद्ध रीतीने पार पडले. या धरणे आंदोलनाने पुन्हा एकदा सिद्ध केले की धनगर समाज आपल्या हक्कासाठी शेवटपर्यंत लढण्यास तयार आहे. त्यांचा लढा केवळ आरक्षणासाठी नाही तर न्याय, समानता आणि अस्तित्वाच्या अधिकारासाठी आहे.
आणि एवढ्या अ, तडकाफडकी करा आता जातानीच मला सुरेश भेटून गेला इथून की साहेबाचा निरोप आला, शिष्टमंडळ घेऊन बोलवले. तर मला वाटतं जालन्याला आता पोहोचला असेल, बराच वेळ झाला, एखाद्या वेळेस तो समृद्धीला लागलाय असेल. सगळे मिळून ते आज मुंबईला चालले, तर आज बऱ्यापैकी तुमच्या प्रश्नाला मार्गी लागला असं माझा विश्वास आहे. आणखी काय म्हणता सांगा तुम्ही.
तुमचं पाठिंबा जाहीर करा आम्हाला.
आम्ही कालच केलं तिथे येऊन.
काय केलं? आता आले ना, नवीन आले ना.
अरे आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
टाळ्या वाजवून स्वागत करा.
अरे तुमच्या माहितीसाठी सांगतोय मी, मी दोन हजार चार ला उभा राहिलो होतो. कितीला? चार ला आमदार केलं. तेव्हा कोणत्याच पक्षाचं तिकीट आपण घेतलं नव्हतं आणि तेव्हा आपण पिवळा झेंडा.